भारतीय संस्कृती ही सण उत्सवांची संस्कृती, परंतु त्यामागे ऋतुकाळाचाही विचार आपल्या पूर्वजांनी केलाय. सूर्य मकर संक्रांतीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. तिळगुळ वाटले जातात. हिवाळ्यातील थंडीचा विचार करूनच उष्ण असा तीळ त्यासोबत गूळ देऊन शारीरिक समतोल राखला जातो. त्यामागे सर्वांचे आरोग्य चांगले राहावे, सामाजिक एकोपा साधला जावा यासारखे उद्देश आहे. संक्रांतीच्या दिवशी सिन्नरची बाजारपेठही तिळगुळ व पतंग खरेदीने फुलून गेली होती. संक्रांतीच्या पूजनासाठी बाजारात बोळकी, पाच पूजेच्या वस्तू यांची रेलचेल सुरू होती. रंगीबिरंगी तिळगुळांची दुकानेही थाटली होती. तिळगुळ वाटायची आपली परंपरा असून बाजारात तिळगुळाचे विविध प्रकार दिसून आले. त्यामध्ये तिळाचे लाडू, काटेरी तिळगुळ असे प्रकार असून संक्रांतीच्या वाणाची देखील महिला भगिनी वर्गाकडून मोठ्या प्रमाणात खरेदी होत आहे. मकर संक्रांत साजरी करण्यात बाळगोपाळांचा उत्साह अतिशय दांडगा असतो. पतंग उंच उंच आकाशात उडवून ते आनंद साजरा करतात. त्यासाठी आसारी मांजा, पतंग यांची जोरदार खरेदी सुरू होती. सिन्नरचे वैशिष्ट्य असलेली सहा पाती आसारी खरेदीसाठी ग्राहकांची झुंबड उडाली होती. पतंग देखील मोठ्या प्रमाणात दाखल झाले होते. शहरात पतंग तयार करणारे व विक्री करणारे मोजके व्यापारी असल्याने बऱ्याच व्यापाऱ्यांनी तयार पतंग विक्रीस प्राधान्य दिले आहे. 14 चौकवाडा, गणेशपेठ, कालभैरव, छत्रपती शिवाजी महाराज चौक, वावीवेस आदी परिसरात प्रामुख्याने पतंग विक्रीची दुकाने थाटली होती. ती खरेदीसाठी ग्राहकांची झुंबड उडाली होती. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा तिळगुळ, पतंग, मांजा, आसारी यांच्या भावात 20% वाढ झाली असली तरी पतंग शौकीनांचा उत्साह काही कमी झालेला दिसून आला नाही. प्रशासनाच्या वतीने अनेक दुकानातील नायलॉन मांजावर कारवाई करण्यात आली. मात्र पतंग उडविताना शौकीनांनी मोठ्या प्रमाणावर नायलॉन मांजाचा वापर केल्याचे दिसून आले. मकर संक्रांत सण सिन्नर शहरासह तालुक्यात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संक्रांतीची खरी धमाल असते ती पतंगबाजीमध्ये. दिवसभर निरभ्र निळे आकाश रंगीबिरंगी पतंगांनी जणू आच्छादून गेले होते. ढील दे, आखड, खल्लासच्या आरोळ्यात तरुणांसह मुले, महिला, ज्येष्ठांनी पतंगोत्सवाचा आनंद लुटला. अंगाला झोंबणाऱ्या थंडीतही डीजेच्या कर्णकर्कश आवाजात गच्चीवर पतंगबाजीची धूम सायंकाळपर्यंत बघायला मिळाली. उंच उंच आकाशात पतंग लावायची, पेच खेळायचा, दुसरी पतंग काटली तर जल्लोष करायचा. खल्लासच्या उत्साही करणारा आवाजाने परिसर दणाणून सोडायचा. डीजे सोबत पतंग शौकीन दिवसभर पतंगबाजी करण्याच्या आनंदात न्हावून निघत होते. पतंगासोबतच त्यांचे मनही उंच उंच आकाशात भरारी मारत होते. सकाळपासूनच बाळगोपाळ व तरुण पतंगाच्या काटाकाटीत देहभान विसरून मग्न झाल्याचे दिसून येत होते. दुपारच्या सुमारास या खेळाला आणखी रंगत चढली. रविवार सुट्टीचा दिवस असल्याने नोकरदारांनीही या खेळाचा आनंद लुटला. पतंग उडवण्यासोबतच काटलेली पतंग व मांजा पकडण्यासाठी लहान मुले व तरुण रस्त्यावर फिरताना दिसत होती.
मनाची हीच भरारी नियमित राहो. पतंग शौकीनांच्या इच्छा आकांक्षा या अशाच उंच व उच्च दर्जाच्या राहो. आकाशात भरारी मारण्याची त्यांची उर्मी अशीच टिकून राहो. यशाचे उंच शिखर गाठण्याची जिद्द त्यांच्या मनामध्ये निर्माण होवो. याच सिन्नरकरांचा आवाज SN न्यूजच्या वतीने समस्त सिन्नरकरांना आणि तालुक्यातील बालगोपालांना, प्रेक्षकांना आणि पतंग शौकीनांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत असताना एक आव्हान देखील आहे की पतंग शौकीनांनी जीवघेण्या नायलॉन मांजाचा वापर नक्की टाळावा आणि निष्पाप मुक्या पक्षी व नागरिकांचा जीव धोक्यात येणार नाही याची काळजी घ्यावी. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.